धनंजय मुंडे तुम्ही सहा महिने गप्प होता शांत होता आणि डोळेवरती चष्मा घातलेला आहे क्योंकि आज लोकांमध्ये जाऊन त्यांचे प्रश्नांचे उत्तर तुमच्याकडे नाहीये जे तुम्ही घाण पसारलेली आहे त्याचं उत्तर तुमच्याकडे नाहीये डोळेमध्ये चष्मे डोळेचे डोळे मिलाण्याची जनता समोर जायची तुमची आता लायकी राहिली नाही आणि तुम्ही म्हणताय की जिल्ह्याची बदनामी करू नका तो जिल्ह्याची बदनामी तुमचे कारणामुळे तुमचे मुळे झालेली आहे लोकांचे मर्डर स्वतःचे समाजचे लोकांवरती अत्याचार करणे महादेव मुंडे मर्डर प्रकरण जरीन शेख मृत्यू प्रकरण संतोष देशमुख हत्या प्रकरण स्वतःची बायकोची गाडीमध्ये रिव्हॉल्वर ठेवणं जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये मारहाण इतकी खालची पातळीवर जाऊन तुमचे कार्य करते तुम्ही तु, कार्य करत आहे आणि तुम्ही गप्प बसताय त्या लोकांना पाठिंबा देताय आणि आज पण चालू आहे तुमची आणि तू म्हणताय की तू लोहा आहे हा खरंच तू लोहा आहे पण लोहेला कोही संपू शकत नाही पण लोहेची स्वतःची जंक जे असते ना ते जंक लोहाला संपावते तेच तुझ्यासोबत झालेला आहे आणि पुढे पण असंच तू संपवत राहिणार आणि मी एक शायरी पण सांगते कोई पेड़ के कटने का किस्सा ना होता यदि के पीछे उस पेड़ का हिस्सा ना होता ऐसे ही आज तेरे तुझे खा गए नोच नोच के याच्यासाठी कोणाला जवळ ठेवायचा आहे कोणाला लांब ठेवायचा इतकी जरी तु तुझ्याकडे बुद्धी नाहीये तर तू राजकारणचे लायक नाही आहे आणि तू मला तुने आज लांब ठेवलेला आहे जे तुझी ताकद होती तो तुझे कुठे पाठबल भेटणार आणि तुला माहिती आहे की जी ज्या वेळे तू माझ्यासोबत होता याच्यापेक्षा मोठी मोठी पहाड आले होते परेशानीचे पण माझ्यासोबत असताना सगळी परेशानी, परेशानी रुईसारखी